या चळवळी करताना असं लक्षात आलं की असे बहुसंख्य प्रश्न आहे की जे सामाजिक चळवळीतून आपण सोडवू शकत नाही. गावातल्या पांदन रस्त्याचे प्रश्न असो, शेतकऱ्याच्या शेतमालाच्या भावाचे प्रश्न असो, प्रत्येक राजकीय पक्ष शेतमालाबद्दल फक्त इलेक्शनच्या वेळी बोलतो आणि मला वाटतं विधानसभेमध्ये कोणीही प्रश्न उचलत नाही. गावातल्या शाळा बंद करण्याचा घाट विद्यमान सरकार घालत आहे. मागच्या 10 वर्षापासून शाळांची परिस्थिती अशी करून टाकली आहे मित्रांनो की तुम्ही तुमच्या तिथे मुलं पाहू शकत नाही. आपला मूलभूत अधिकार आहे की आपल्या मुलांना शालेय शिक्षण मोफत मिळायला पाहिजे, चांगल्या पद्धतीचं मिळायला पाहिजे. त्या शाळा बंद करण्याचा घाट घालून पुन्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या शाळा बंद करून पुन्हा अशिक्षित बनतील आणि यांना मग अशिक्षितांना राज करणं सोपं होईल, म्हणून हा घाट आहे, लक्षात घेतलं पाहिजे. शाळांच्या पटसंख्या कमी आहे म्हणून तुम्ही शाळा बंद करता आणि तुमच्या प्रायव्हेट शाळांच्या मजल्यावर मजले चढत आहे, यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. आज गावाच्या पाण्याचा प्रश्न आहे, महिलांच्या बचत गटाचा प्रश्न आहे. आमच्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका मानधनामध्ये वाढ करून मागतात, पण त्यांच्या मानधनाला वाढ न देता तुम्ही आम्हाला लाडक्या बहिणी इलेक्शनच्या इमिजिएटली 6 महिने आधी बनवता. बहिणी कधी वेळेवर लाडक्या बहिणी बनत नसतात, त्या जन्मापासून तुमच्या लाडक्या असतात आणि मरेपर्यंत तुमच्या लाडक्या असतात.